Welcome to my new blog. आज तारीख आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. सकाळी उठलो आठला, आंघोळ केली. आंघोळ झाल्यावर देवपूजा केली आणि देवपूजा केल्यावर आता दीदीला सोडायला जायचं नाही. आज दीदी चालल्या गावाला, म्हणजे आता ती मुलांची शाळा सुरू होणार ना, म्हणून आता चालल्या गावाला. ती राहून म्हणजे दोन आठवडं राहिलेल ना, आता ती मधली जाते मी, शाळा सुरू होईल. मग आता ती ती चालल्या, कपडे बिपडे भरायला लागल्या. मग आता मी तिला सोडायला जाणार तिथनं स्टँडवरनं आणि तिथनं तसंच कामावर जाणार, तिथल्या तिथं जवळच आहे ना. मग आता ती कपडे भरायला लागल्या. चला आता मी जातो घरात, मंदार राजवीर काय करतात बघूया. चला.
आणि करायला चालला.
तुला जेवू नको म्हणताना उलटी होत्या तरी जेवत्या. थोडं खा, लय खाऊ नको, उलटी होत्या परत. मंदार बघू, इबीट कोणी वाढले
मी आता काम करायला चाललोय.
बघू, इबीट वाढले वे, कोणी वाढले?
कोण पण ओढे ना. आता मी काम करायला चाललोय.
कुठं चाललायस?
हे करायला चड्डी कापायला असं काही करून.
कुठं चड्डी का परत चाललायस?
रावळा रावळा
हा गपकी रे,
हे हे करायला
तू आता जायचंयस. काय करायला तिकडं? पडशील की. जायचं आहे ना आता गावाला, मग आंघोळ करत जा की. अरे गप, अरे पडशील म्हणता ना. खाली उतर, खाली उतर, उतर खाली. काय का ना, खाली उतर म्हणता ना. तू काय करायला
वाजवलंय.
का
असंच
जायचं ना आता गावाला तुमच्या?
जायचंय जायचंय.
मा काढ की पाणी, आंघोळ कर की.
मम्मी तर येऊ दे.
तापले का बाबा? बरं
नाही अजून,
कधी जाणार आहे तुम्ही आता?
नंतर
किती वाजता?
अकरा
अकराची एस टी आहे.
काय
आणि शाळा चालू झाली का?
नाही.
कोण म्हणलं नाही? मम्मी कुठे राहतोय? आवर की, आंघोळ बिंघोळ करून तयार राहा की रे. हा अरे जाळ तर लाव की, जाळीच लय. पाणी कसं तापायचं सांग बरं.
होय.
<coughs> हे गपकी वरडू नको, पडशील म्हणता ना बघ. हे सांग रे त्याला,
गबास.
पडेल म्हणताना वर चढले बघ राजवीर. हा तू पण वाजवू नको की, बारकायस का?
हा नाही.
मग कशाला वाजवतेस, गपकी जरा. हा बघ कसं वरडायला लागलंय बघ.
ए ते वरडायला लागले सांग की.
त्याला सांग मार ना मार.
हा तू काय इच्छा कर अगे नीट भर. पिशवीत काय घेतलायस त्या? राजवीर तुझे कपडे तुझे मग यात
कपडे मंदारचे नाही.
चड्ड्या फेकून दे तिथं, चांगल्या आहेत त्या चड्ड्या,
यात बसत ना. कुठल्या चड्ड्या घेतल्यास?
फाटल्या सगळ्या. शीतल घेऊ दे.
ये पण
एक गुंड्या घाल की शीतल त्याच्यात.
हा लगेच जायचं होय तेव्हा, लगेच घेऊन उभारलाय.
ए शीतल, शीतल
इचलकरंजीला चालली, इचलकरंजी.
गुंड्या घाल गाऊन सुद्धा घालायचं त्यातच घाल.
शाळेला कधी जाणार?
शाळेला तीन तारखेला.
तीन तारखेला.
राजवीर कशी दे, मंदार कशी
लवकर जायचं शाळेला, थांबायचं नाही घरात. बॅग बघ.
ए, पैसे दे पैसे.
हा अरे माझ्याकडे कुठले पैसे?
ए, आता का म्हणला?
हा पाच पाचशे रुपये दिले. तुझं पाचशे, ह्याचं पाचशे, हिच्याकडे दिले,
माझं माझं पाचशे, तुझं पैसे.
दिदीकडे दिले बघ पैसे सगळं.
होय.
होय.
पाच हजार रुपये दिला.
हे अरे आवर किती हो, असं का बसल्यास का तू?
आवर की तू. आणि वीस रुपये देणार होता.
हा वीस रुपये माझ्याकडे कुठलं पैसे?
वीस रुपये तनिष देणार होता.
पैसे दिले किंवा पाचशे रुपये.
अहो मम्मी काय
तुझं पाचशे नाही तर पाचशे काय येतात?
बघ फाटले.
अगं हे आळूची पान आहे ते नीट ठेव राजवीर.
आलू पाणी म्हणजे तुझ्या हातात पाहिजे. य मी घेणार आहे.
मंदार मंदार तू ही पिशवी घे आणि राजवीर राजवीर तू ही पिशवी घे जाताना.
मम्मी घेत्या. मी हे घेणार आहे.
हा अरे असं घेऊन का उभारलाय?
माझं काय हलका आहे.
लगेच जायचं आहे, हिचा अजून आवरायचं आहे.
आवडत नाही भैया काय पण.
हा
साडी घाल. आवर की ग तू. जा.
आवर की बघ, एवढं आवरावर म्हणते तरी बसल्या. जाऊ वाटे ना काय?
हा हा
हा हा अरे खरंच पाचशे रुपये दिले तिला तुझं,
पैसा माझं मम्मी पाचशे आहेत.
गाडी घासाल तिने गबस.
काय काय हॅलो
दोघांचं दिल्यात बघ.
उतर उतर.
दाखव पैसे. मी केले उशीर.
तर आंघोळ जाता जाता तर आंघोळ घाल. होय का? ते माझंच पैसे दिल्या. हे माझ्या ह्यातले पैसे दिलेत तिला, नाही एवढं दिली नसती ती.
बघ काय कर
गाडी घासायला पाहिजे की.
होय माझ
मग पाचशे मग तू घे. गाडी पण पाचशे लागते की. हजार लागतात. शंभर शंभरचे मी नोटा करणार आहे.
कोण लाग
नाही मी पण.
हे ह्याला शंभर ह्याला शंभर दे.
ए पाचशे.
मी माझ्या ह्यातलं दिलंय तुला दोडावर.
ए शंभर शंभर लायटर घ्यायचं नाही.
जरी हे पैसे नस
जेवणारच काय?
जेवा जेवा लवकर आवरा, गाडी जाईल.
अरे पाचशे पाचशे घ्यायचं.
पप्पा का होतील की
काय म्हणते का?
शंभर शंभर घ्यायचं.
पाचशे पाचशे घ्यायचं म्हणून.
पाचशे पाचशे पाहिजे,
पाय मम्मी त्याच्यातलं एक करून दे की.
पाचशे पाहिजे तुला कशाला?
होय शंभर शंभर रुपये घ्यायचं.
आणि तुला तुला किती पाहिजे?
दोन दोन रुपये. सुट्ट करू नका शंभर शंभर सगळं.
पन्नास पर शंभर शंभर. ए जा बाबा कामाला.
नाही मला वे वेळ आहे अजून जायला. किती वाजले बघ? मी बरोबर दहाला जातोय.
आवर की, असं का बसले फातकाला घालून?
आवर की.
जरा आवरायचं बघ की, बा बार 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 बघतेच.
दोनशे नऊ.
हा चेतन कामाला जाताना तुला सोडून बसवून इष्टीत जाईल की तसं तिकडे तिकडं त्या पो- प- शेताला बसव की जातो तिकडे कामाला.
हा कुठं
आव तू आवर की पटकन.
का मला आता ही जाणार कधी, आवरणार कधी, माझं पुस्तक आवरेल
आटप ते
बघ की बघ,
कधी?
आटप ते जा,
पैसे द्या.
हा
आटप ते लवकर.
हे आटप लवकर दहाच्यात सोडून येतो, चाललोय मी. हा
तुला सोडून बसून जातो की देऊ.
आवरणं झालं रे.
आता तूच सांग तिला.
व्हिडिओ बंद कर.
आणि ते दुपारी जेवायला ये,
आवर की ग.
बसले बघ नुसतं बघत काय बोल.
जेवायला दुपारी येतो.
जेवायला दुपारी कशाला येऊ, दुसऱ्या गावाला काम असल्यावर.
हां, मग नसलं तर जा मग तिकडे ते.
कुठं काम आहे चेतन तुझं? ए चेतन, कुठं काम आहे?
शिवणीला
मग आता किती वाजता जाणार आहेस तू? डबा घेऊन जाणार आहे?
नाही, जेवण तिकडंच आहे दुपार.
मग हिला सोडून जातोस काय स्टँडवर हिला?
कोणाला?
सांगितलं किती जातो की
शिला ही आवर ना नव, आवर ना,
हा, आवरतो आवरतो.
आवर लवकर मग, आहे ना?
ते बंद कर चेतन, सागवान पाण्याचं चेतन पाच रुपयाचं.
जा जा, हे जा सर आवर, पाणी आण जा.
पाच रुपयाचं.
म्हणतात तुला उचललं काय?
ए बघ,
उचललं का?
ए बघ, एक अंतर
हाय हाय उचलते.
हे चेतन ठेवते, हे घे पाणी आणि ठेव.
वा हे चिन लाव, आवर, जायचं आहे आपल्याला,
तुला तर जायचं तसं सोडून जा लवकर.
लवकर जावा. म्हणजे
इथनं गेणार कराडला.
इथनं कुठं जाणार? कराडला. आणि कराड
ते बाबाच्या पाया पडा, ती आता झाले दवाखान्यात.
व्हिडिओ बंद कर रे.
आणि कराडवरनं
जा, जाणार ते आता दवाखान्यात.
काय पाय जाऊ दे.
पडते घे.
पाया पड रे. हा शाबास, तू पण पड रे. <laughs> ह्यो पण पडला. होय,
कसं बोलू? इथे एक पाय आणि इथे एक पाय.
लाईट बाथरूम मधली वीज लाईट.
दोघं पण पाय पडली बघ. ह्यो पण पडला म्हणतात.
इथे पटवलं, इथे पण इथे पाय.
हा लगेच ह्यो उठून पाय पडला म्हणतात.
कोण होय बघ की. सकाळ सकाळ शाळा चालू झाल्या उद्यापासून शाळेत जायचं.
बघ की शाळा चालू झाल्या, जरा शाळेत जायचा.
आजपासून.
आजपासून बाई तिने कामात
हा
तीन हजार.
तीन हजारचे कपडे घेतलाय.
का हो?
ही
मग
तुला तीन हजाराचे कपडे आहेत होय? असली कसली?
आणि मोबाईल घेतलं पंचावन्न हजार.
मोबाईल कुठे आहे? मोबाईल पंचावन्न हजार मोबाईल घेतला होय तुला, आणि आणला नाहीस मग येताना?
स्पीकर पण आणलं मला काय माहिती. स्पीकर आणलं, माईक आणलं.
कुठं आहे?
घरात.
कसलं स्पीकर आणलाय म्हणतात?
एवढा मोठा आहे,
त्याला बाई कामाला जाय.
मोठ स्पीकर
गोल आहे. हा,
आणल्यात होय.
तुमच्या एवढा नाही आहे, एवढा एवढा मोठा आहे.
माझ्याकडे आहे की स्पीकर?
हो, एवढा आहे, एवढा मोठा आहे.
केवढा काय स्पीकर?
पॅन्ट उरपाट घातलास तू.
माईक एवढा आहे, माईक एवढा
आणि काय
उरपाट इंद्रिया.
आहे, माईक एवढा आहे.
पॅन्ट कस केवढा आहे माईक?
मग मोबाईल दे जरा.
नाही मोबाईल.
ए, तुला मगाशी आलो का नाही?
पोट खाली करतोस काय का चिपून
ए अरे कितीची गाडी आहे?
जरा घे. चालू.
आवर लवकर.
कितीचे काय माहित नाही आम्हाला.
माहीत नाही.
ए, असू दे.
ए सकाळ सकाळ मोबाईल अ बघ आवर म्हणालाय तुला, उलट तुला उलट बोलालाय.
ए, गावात.
ए आवरा लवकर. तू आंघोळ केलास काय?
हे कोणाचं औषध आहे? ए हे औषध कोणाचं आहे ते
आमच्या इथं आधीचा ना आयफोन घेतला दीड लाखाचा.
हा
कोणाला आहे औषध ते?
तुमचं नाही हे म्हणजे तुझं आहे बघ.
हे
माझं नाही, मम्मीचा आहे.
हे औषध तुझं आहे?
मम्मी तुझं.
हां दे.
हो इथं औषध खायचं.
काय म्हणलं मतदार आत्ता?
दीड लाख. आमच्या इथं आमच्या इथलं आधीचा ना दीड लाखाचा आयफोन घेतला.
हा दीड लाखाचा?
दीड दीड करोडचा.
दीड करोडचा होय.
एवढी पिशवी भरून पाचशेच्या नोटा.
मग तू कधी घेणार?
मोठा झाला.
मोठा झाल्यावर घेणार होय. आणि काम काय करणार?
काम काय पण.
हा काय पण म्हणजे सांग की.
काय पण. उगाच.
कुठले गेम खेळायलायस?
फ्री फायर नाही.
फ्री फायर खेळतोस होय?
Free fire four fire.
ते हात
आंघोळ करजा पहिला, जायचं आहे. आवरा आवरा लवकर लवकर. किती वाजले बा? साडेआठ वाजले. आवरा जायचं आहे.
इकडे बघू नको सांगू.
असं कुठं असतं बी तेव्हा जगात.
ही साडी कुणाला? ही साडी कुणाला?
हे घे ग.
साडी घे ग. उघडून बघ की कसले.
तुझं बघू.
<laughs> हा ए तू काय करायलायस?
चल. मॅगी मसाला ग. मॅगीचा मसाला सांडायला.
<laughs> मॅगी मॅगी का जा की.
खायला. जाऊ दे जाऊ दे, नाही पाणी द्यायचं. हात पाय धुवून जाऊ दे.
हा
हात पाय धुवून जाऊ दे. नाही आता जाळावर बसायचं नाही आपण.
हात पाय होय. जात हात पाय धुवून गावाला.
मला नऊ वाजले, काम बघायची.
<coughs> नऊ वाजले.
स्वच्छता कितीची गाडीन घ्या? साडे नऊच्या काय नऊच्या? दहाच्या.
कोण
मग तर दहा कुठं आवडले?
दहाच्या गाडीने गेलता मामा.
नऊच्या.
हा हा आलो.
जा पाणी काढत जा ग त्याला. अर्धा तास झाले चहा पीत बसल्या.
जा की पाणी काढ जा. जा की पाणी काढ त्याला. नाही राहू दे शीतल आंघोळ आता.
नाही मला मला आता चहा प्यायचा आहे. मला चहाची तलब झाली.
जाऊ दे आंघोळ जरा पटकन डोकं गर्दी नको, उगा मोकळा जागा मिळत नाही.
नाही जाळी शीतल राहू दे ग. ए शीतल, ए शीतल, ए शीतल, राहू दे आंघोळ.
हा
नाही जाळायला झालाय बघ.
का
तिथे गेल्यावर काय करायला नाही
मी कसं तर तापले कोमट ध्यान पाणी.
गॅसवर तापव पाणी.
नको नको, गॅसवर सपत आला. आधी जेवण होणार नाही परत नको दे.
काय ग?
गॅसवर जेवते का काय करतोय?
<coughs>
गॅस महागला आहे, परवडत नाही गॅसवर.
तापाय पाहिजे रे.
हा
आता लाईट बिल बघायला पाहिजे.
दात घास की काढ कोलगेट.
लाईट बिल बघायला पाहिजे.
आवर आवर लवकर जायचं आहे. कपडे घाल.
आलो थांब.
झालं.
दात घासलाच पण.